सर, मालेगावमध्ये काय चित्र असू शकतं? एकूण ही निवडणूक कशी झाली होती तिथं?
मालेगावमध्ये निवडणूक जी झालेली आहे ती एम I एमचे मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल की जे आता विद्यमान आमदार आहेत ते त्यांच्या विरुद्ध त्यांना ज्यांनी चांगली टसल दिलेली आहे ते इस्लाम पक्षाचे माजी आमदार आसिफ शेख आसिफ शेख यांना निसटता पराभव मौलानांकडून स्वीकारावा लागलेला होता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये.
हम्म
साधारणतः एकशे साठ एकशे पासष्ट मतांचा तो फक्त फरक होता आणि आसिफ शेखना विधानसभा गमवावी लागली. पण यावेळेस मात्र असं चित्र दिसत आहे की मौलानांना तिथं मात देतील आणि इस्माईल जो पक्ष आहे आसिफ शेख यांचा तो मात्र इस्लाम पक्ष निवडून येईल आणि त्याला सर्वाधिक जागा मिळतील असं दिसत आहे.
जळगावचं चित्र काय आहे? जळगावमध्ये कशा स्वरूपाचं चित्र असेल? आपण बघितलं चाळीस जागा भाजपला दिसत आहे. का यश येतं जळगावमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर भाजपला? फक्त गिरीश महाजनांमुळे की जळगावमधलं जे वातावरण आहे ते हिंदुत्ववादी झालेलं आहे आणि त्याचं यश दिसतंय? कारण खासदार अगदी पूर्वापार तीन चार दशकांपासून जळगावचा खासदार हा भाजपच्या वाट्याला येत राहिलेला आहे आणि अशा परिस्थितीत तीच परंपरा पुढे सुरू आहे म्हणून यश आहे की काही नेत्यांचं यश आहे?
जळगावबाबत जर विचार करायचा झाला तर जळगावमध्ये निवडणूक लागल्या लागल्याच बारा जागा बिनविरोध झालेल्या आहेत. त्यातल्या सहा जागा भाजपला मिळाल्या, सहा जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत आणि तिथं महायुती आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे तिथं शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे तिघं हातात हात घालून काम करत आहेत. त्यामुळं तिथं भाजपची सत्ता यायला फारशी अडचण दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता पार पडलेल्या पालिकांच्या निवडणुकांमध्ये भाजपने घवघवीत यश जळगाव जिल्ह्यामध्येच पूर्णपणे मिळवलेलं आहे. म्हणजे सोळा नगरपालिका आणि दोन नगरपंचायती या सर्वांवरती भाजपने ताबा मिळवलेला आहे. आणि जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून गेल्या वीस एक वर्षामध्ये इस्टॅब्लिश झालेला आहे. हे चित्र आता पुन्हा पाहायला मिळत आहे.
मुळात जळगावचं चित्र आपण स्पष्ट बघितलं. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, जवळजवळ महाराष्ट्र, ठाणे आणि अंबरनाथ, ठाणे, नवी मुंबई असा जर विचार केला तर तिच्यावर एक बारीकशी चर्चा.
मराठवाडा सगळ्यांचा परामर्श आपण घेतला.
नवी मुंबई नायकांचा गड आहे, तो तिथे येणार हे स्पष्ट आहे. नाईक भाजपच्या गडात समाविष्ट झालेले आहेत, त्यामुळे ते यश जवळजवळ स्पष्ट आहे. ठाणं शिंदेंचा गट आहे, तिथे शिंदेंना यश मिळताना पाहायला मिळत आहे. मीरा भाईंदर हा मुळात भाजपचा गट आहे, फक्त अठरा टक्के मराठी मतं आहेत आणि त्यामुळे उत्तर भारतीयांच्या, गुजरात्यांच्या आणि राजस्थानी मतांच्या आधारावर भाजपा इथे यश मिळवताना आपल्याला पाहायला मिळेल. पालघर नवीन झालेला जिल्हा आहे, तिथे प्रभाव अगोदरच भाजपचा आहे, तिथेही या ठिकाणी वसई विरारमध्ये काही प्रमाणावर वाद आपल्याला पाहायला मिळेल किंवा सहजतेनं यश मिळेल अशी शक्यता नाही. तिथे महाआघाडी जी आहे ती एकसंघ होऊन लढताना पाहायला मिळाली होती आणि त्यामुळे तिथे थोडासा एक स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. वसई विरारमध्ये भाजपला सत्तावीस जागा दिसत आहे, शिंदे सेनेला पाच, ठाकरे सेनेला सात, बविआला मात्र तिथे बहात्तर जागा दिसतात. जसं मी म्हटलं या ठिकाणी भाजपला वसई विरारमध्ये मात्र टक्कर देताना पाहायला मिळत आहे, कारण सर्व पक्ष ठाकूरांबरोबर एकत्र झालेले होते आणि त्याचं यश या ठिकाणी येताना पाहायला मिळतंय.
अगदी
त्यामुळे प्रत्येक एम एम आर रिजनमधल्या ज्या नऊ महानगरपालिका आहे त्यात जवळजवळ नऊच्या नऊ सगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजप ही सत्तेत असेल अशी शक्यता होती. मात्र वसई विरार वगळता नऊपैकी आठ जागांवर भाजप ही सत्तेत येताना पाहायला मिळेल. मग ती सेनेबरोबर येईल किंवा अजून स्वतःच्या बळावर येईल, मात्र सत्ता ही भाजपची या ठिकाणी पाहायला मिळेल.
सर, म्हणजे M I M M I M I M रिजनमध्ये ज्या प्र मालिका महापालिकांमध्ये ज्या पक्षाचा प्रभाव आहे तर मंत्रालयामध्ये पण त्या पक्षाचा प्रभाव जास्त राहू शकतो.
अगदी साहजिक आहे, एम एम आर रिजनमध्ये सर्वात जास्त डेव्हलपमेंट आहे, खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत आणि आर्थिक उपक्रम इथे सुरू आहे, या ठिकाणी विकास कामं सुरू आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो पाहायला मिळतोय आणि त्या माध्यमातून ताकद ही भाजपची वाढती पाहायला मिळेल. आणि या एम एम आर रिजनमध्ये जी शिवसेना एकेकाळी एक कलमी सत्ता राबवत होती ती शिवसेना, ठाकरेंची शिवसेना ही पूर्णतः गळीतगात्र झाली आणि मातोश्री या नावाचं जे वलय होतं ते या निवडणुकीनंतर संपुष्टात आलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. ठाकरेंसाठी अत्यंत धोक्याची घंटा ही या निमित्तानं आपल्याला समोर येताना पाहायला मिळेल. उद्याचे निकाल काय येतील ते जवळजवळ स्पष्टच होईल, पण तरीही हे एक्झिट पोल आहेत, सर्वच सर्वच काही सत्य असेल असं नाही. ज्या प्रतिक्रिया येतात, लोक जे सांगतात ते प्रत्येक प्रतिक्रिया ही शंभर टक्के बरोबर नसते. दोन चार पाच टक्के दहा टक्क्यापर्यंतचं वजावट जी आहे ती इथे मानून धरा चालावी लागते आणि त्यामुळे साधारण याच स्वरूपाचे निकाल आपल्याला येताना पाहायला मिळतील अशी अपेक्षा करूयात. आज मुळात आपण सत सातत्यानं अडीच तास या एकोणतीस महानगरपालिकांचे एक्झिट पोल, सर्वात महा एक्झिट पोल जो आहे तो सामच्या माध्यमातून दाखवला.
बोलतोय.
एक किंवा दोन महानगरपालिकांपुरतं न जाता एकोणतीस महानगरपालिका प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
अगदी बरोबर. निलेश सर, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि विविध मुद्द्यांवर तुम्ही विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि स्टुडिओच्या बाहेरून जे मान्यवर संपादक आहेत त्या सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो, चर्चेत तुम्ही सहभागी झालात, विश्लेषण केलं त्याबद्दल.